सादर केला गेला विरोधकांची टीका पाहायला गेलं तर सत्ताधाऱ्यांचा असं म्हणणं आहे की महाराष्ट्राला खूप काही मिळालं विरोधकांनी या अर्थसंकल्पाचा अभ्यास करावा खरं म्हणजे गुजरातच्या ईस्ट इंडिया कंपनीनं निर्माण केलेला हा अर्थसंकल्प व्यापारी मंडळ त्याच्यामुळे ते आधी आपले व्यापार बघतात प्रॉफिट अँड लॉस बघतात सरकार वाचवण्यासाठी स्पष्ट आहे सगळ्यांनीच सांगितलं पूर्वीच्या काळामध्ये गुजरातचे व्यापारी हे आपला धंदा आपला उद्योग आपल्या वतनदाऱ्या वाचवण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते म्हणून सुरत लुटण्यात आली आणि आता ह्या वेळेला सुद्धा आपला सत्तेचा व्यापार वाचवण्यासाठी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना हजारो कोटीची खंडणी देण्यात आली फिरवते हे तुम्हाला कागदावर स्पष्ट दिसतं आहे आणि अशा अर्थसंकल्पाला जर तुम्ही कौतुक करत असाल महाराष्ट्राचे आमचे विद्वान राज्य करते तर त्यांच्या विद्वत्तेची मला कीव येते आणि त्यांची जिकडे सर्टिफिकेट्स वगैरे आहेत अभ्यासाची त्याचा तपास करावा लागेल एक स्पष्ट आहे की आता पहा बिहारमध्ये पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अठरा हजार कोटी रुपये दिले अठरा हजार कोटी निर्मला सीतारामन यांना महाराष्ट्रातला पूर दिसला नाही का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरपरिस्थिती आहे गेल्या काही महिन्यामध्ये सातत्यानं अवकाळी पाऊस त्यातून निर्माण झालेली परिस्थिती याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे घरं दारं वाहनगिरी नष्ट झाली त्यासाठी पाच सहा हजार कोटी रुपयाची तरतूद करावी असं त्यांना वाटलं नाही पण बिहारचा पूर दिसतो महाराष्ट्रातला पूर महाराष्ट्रातला अश्रू त्यांना दिसत नाही ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे असे अनेक विषय आहेत म्हणजे हा जो बजेट आहे हे लोकसभा निकाल पीडित बजेट आहे बरं का लोकसभेचे जे निकाल लागले ते लोकसभा निकाल पीडित बजेट म्हणजे ज्या ज्या राज्याकडून त्यांना पीडा झाली त्या राज्याला काय द्यायचं नाही आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळणार नाही म्हणून महाराष्ट्राच्या वाट्याला काही नाही असं म्हणायचं असंही त्यांना महाराष्ट्रात यश मिळालं आणि मिळणार नाही देवेंद्र भाऊ फडणवीस हे काल आकडेमोड करत असताना प्रसिद्ध झाली आहेत बजेट बघतायत नाही आकडे मोजतायत काय त्यांना कोणता आकडा लागला नक्की तो पाहावा लागेल आम्हाला बाकी कोणाची तेवढी कुवत आणि ताकद नाही आहे बजेट समजून घेण्याची पण या महाराष्ट्रावर नक्कीच अन्याय झालेला आहे जो महाराष्ट्र तुम्हाला सर्वाधिक महसूल देतो आणि त्या महाराष्ट्राच्या पैशावर तुम्ही मजा मारता जो महाराष्ट्र नेहमी देत राहिला आहे दाता आहे त्याला तुम्ही भिकारी करण्याचा प्रयत्न करताय किंवा केला आहे त्या महाराष्ट्राचे आपण राज्यकर्ते आहोत आणि त्या राज्यकर्त्याने अशा बजेटचा नावानं टाळ फुटावी हे महाराष्ट्रासाठी पिढ्यादायक आज आंदोलन इंडिया आम्ही आंदोलन इंडिया आघाडी म्हणून करतो पण मला असं वाटतं महाराष्ट्राच्या स्वाभिमानी आमदार आणि खासदारांनी स्वतंत्र आंदोलन करणं गरजेचं आहे महाराष्ट्रासारखं राज्य ते सतत देशाला देत आलं देशाचं पोट भरत आलं त्या महाराष्ट्रावर आज आठ लाख कोटीचं कर्ज आहे आपण काल पाहिलं असेल की गिरीश महाजन हे निधी मागत होते अर्थमंत्री अजित पवारांकडे कॅबिनेटमध्ये आणि अर्थमंत्री म्हणतात आता मी महाराष्ट्राच्या जमिनी विकून तुम्हाला पैसे देऊ का ही वेळ या राज्यावर आलेली असताना केंद्र सरकारचं जर आमच्याकडे लक्ष नसेल आमचाच पैसा तुम्ही घेताय आणि आमच्या दातावरती तुम्ही काय मारत मारताय हे किती काळ चालणार म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला विचार करावा लागेल आणि नक्कीची जनता विचार केल्याशिवाय राहणार नाही तुम्ही काय म्हटलं होतं सात मुख्यमंत्री महायुतीमध्ये इच्छुकांचं शिंदे गटातून अशी टीका करण्यात आली आहे महायुतीकडे जर सात असले तर आहे आम्ही असे कोणी लोंबडे शेमडे जे पैशाच्या जोरावरती गोष्टी करतात त्यांच्यावरती बोलण्याला का काय आम्हाला काय काय बांधील नाही आहे मला जे म्हणायचे ते मी म्हटलं उगाच कुठल्याही लोंबड्या शेमड्यांना उत्तर मी देणारा माणूस नाही आणि तुम्ही असे प्रश्न विचारू नका या महाराष्ट्रामध्ये आपण पाहत्या काय चाललंय तीन दोन मुख्यमंत्री बरं का एक फुल दोन डाउटफुल बरं का यांच्यामध्ये जो काय संघर्ष सुरू आहे तो आका महाराष्ट्र बघतो आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो अमित शहा यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत कधीच नव्हते हे सगळ्यांना माहिती आहे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद यासाठी मिळालेलं आहे कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का कर्तबगारी आहे का अनुभव आहे का अजिबात नाही दिल्लीला पैशाच्या जा थैल्या जा। द्यायच्या बरं का महाराष्ट्राचा अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पुसणं अशा पद्धतीनं करून ठेवल्यामुळे गुजरात व्यापार मंडळाला असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीने हे काम करत आहेत दुसरं काय अजित पवार यांच्या मत्तीची गरज भाजपला आहे म्हणून भाजपच्या काही नेत्यांनी संघाला विनवणी केली की अजितदावर टीका करू नका चांगली गोष्ट आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याची मदत जर त्यांना होणार असेल किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे इतर सहकार्य आहेत ज्यांनी मिरचीचा व्यापार केला ज्यांनी बँकांसंदर्भात ते घोटाळ्या केल्याचं संघाचेच आरोप आहेत अशांच्या मदतीवर जर हे सरकार आणि राज्य चालणार असेल तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा संघ परिवाराला

आणि बिहारला धो पैसा देत असताना कंगाल झाले केलेल्या महाराष्ट्राला कंगाल केला आहे कंगाल झाला नाही महाराष्ट्र दिल्लीने आणि सध्याच्या त्यांच्या चमचे मंडळानं राज्यकर्त्या या दोघांनी मिळून महाराष्ट्र कंगाल केलेलं आहे पण त्यांना महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना मदत करावी असं वाटलं नाही मनोज विरोधात वॉरंट जारी ठीक आहे हा कायदेशीर प्रश्न आहे उत्तर द्यायला त्यांचे लोक समर्थ आहेत चांगली गोष्ट आहे सर आणखी एक प्रश्न आहे सीमा प्रश्नासंदर्भात जानेवारीमध्ये सुनावणी झालेली जाने आहे त्यानंतर आजपर्यंत सुनावणी झाली महाराष्ट्र राज्य सरकारचे वकील सुप्रीम कोर्टात हजरच राहते मेन्शन करायचा प्रयत्नच करत असा आरोप सीमावासियांचा हे खरं आहे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्याने मध्यंतरी अशी बोंब ठोकली होती की मी सीमा भागातल्या लढ्यातला एक सैनिक आहे अशी त्याने एक बोंब ठोकली होती लोक बोंब ठोकल्यात फार पटायत आहेत तेव्हा आम्ही त्यांना म्हणालो होतो की तुम्ही सीमा भागात जाऊन संघर्ष केला आमच्याबरोबर लढा दिलेला आहे त्याचा एखादा पुरावा असेल तर ते आमच्याकडे त्या एकोणपन्नास जणांची यादी आहे ज्यांना तुरुंगवास भोगावा लागला ज्यांनी संघर्ष केला अगदी छगन भुजबळांसह जर तुम्ही खरोखर सीमा भागाच्या संदर्भात असता असेल तर आज मुख्यमंत्री आहात तुमचा वकील का हजर राहत नाही हा माझा पहिला प्रश्न आहे त्यानंतर आधीच्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री असताना त्यांच्यावर सीमा भागाची विशेष जबाबदारी होती बरं का त्या काळामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावर पण ती जबाबदारी होती पण एकनाथ शिंदे सीमा भागाचे विशेष मंत्री असतानासुद्धा ते एकदाही सीमा भागात गेले नाहीत का सुरक्षेच्या कारणाच बरं का हे जे म्हणतात ना छाती पुढे काढून आम्ही ह्या लढाया लढलो आम्ही त्या लढाया लढलो आम्ही मराठी माणसासाठी या लढ्या सीमा सीमाप्रश्नाच्या गेल्या पण सीमा भागात एकनाथ शिंदे यांनी सुरक्षेच्या कारण असतो आम्ही गेलो आम्हाला अटक केली माझ्यावर खटले सुरू आहे सीमा भागामध्ये अजून आत्ताही मला एक परवा वॉरंट आलं आहे आम्हाला अटका झाल्या तिथे आम्ही गेलो आम्ही जातो पण सुरक्षेच्या कारणास्तव जे मुख्यमंत्री बेळगावात गेले नाहीत त्यांच्याकडून सीमा भागातल्या जनतेचे प्रश्न सुटतील हे आपण विचारही करू शकतो की बिहार आणि यांच्यामुळे सरकार आणि म्हणून त्यांना पण महाराष्ट्र हा लाचार बनवून टाकला ना तुमच्या पाठिंबाची त्यांना गरज नाही ना, ना। तुमचे तुम्ही निवडून आणलेले सात लोमडे आणि शेमडे हे बसलेत त्यांना पाठिंबा द्यायला ते काय करणार तुमचा कणास तुमचा पाठीचा कणास त्याने काढून घेतलेला आहे हो पण नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे त्यांच्या पाठिंब्याची पुरेपूर किंमत वसूल करत आहेत सर सर्वोच्च न्यायालयाने काल नीट या पूर्ण परीक्षेला घेऊन दोन नो री टेस्ट म्हणून सांगितलंय याला धर्मेंद्र प्रधान हे जे एज्युकेशन मिनिस्टर आहेत ते सांगतायत सत्यमेव जयते हे सत्यमेव अजिबात जयते नाही न्यायालयाच्या भिंतीवर सत्यमेव जयतेचा बोर्ड आहे तो काढावा लागेल एवढंच मी सांगतो न्यायमूर्तींच्या पाठीमागे सत्यमेव जयतेचा बोर्ड आहे ना तो काढावा लागेल हे सातत्यान्या मी सांगतोय महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं घटनाबाह्य सरकार चालवण्यात येत आहे न्यायालयाच्या पाठिंब्यानं मी स्पष्ट म्हणतो हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरलेले आहेत जर घोटाळा झालाच नाही पेपर फुटलेच नाहीत मग इतक्या लोकांना सीबीआयने अटक का केली आहे पेपर फोडणाऱ्यांना हा साधा प्रश्न आहे आतापर्यंत सत्तावीस लोकांना अटक केलेली आहे महाराष्ट्रातले काही लोक आहेत गुजरातले काही मधले लोक आहेत मग त्यांना अटक का केली विशेष पथक का नेमलं आणि अटक का केली याचं उत्तर न्यायालय देऊ शकेल का चलो थँक्यू व्हेरी मच हा चलो बोलिये बोलिये कुर्सी टिकाव आहे सबको मालूम आहे मी नहीं बोल रहा लोकसभा चुनाव के जो नतीजे आए हैं ये लोकसभा चुनाव के नतीजे से पीड़ित बजट है ये पीड़ित बजट है।, है एक जमाने में गुजरात के व्यापारी ईस्ट इंडिया कंपनी को अपना व्यापार बचाने के लिए बहुत बड़ी रकम में फिरती देते थे ईस्ट इंडिया कंपनी को मुझे लगता है वही व्यापारी मंडल ने देश की तिजोरी से बिहार के नीतीश कुमार जी और आंध्र प्रदेश के चंद्रा बाबू ये दोनों को अपनी सत्ता बचाने के लिए फिरौती दी है अब ईस्ट इंडिया कंपनी की जगह एक गुजरात के व्यापार मंडल आया है और ईस्ट इंडिया कंपनी अपनी सत्ता अपना व्यापार बचाने के लिए अपना बिजनेस बचाने के लिए बड़ी रकम सरकार के तिजोरी से दे रहे मैं उसे बजट नहीं मानता सर सर दो प्रमुख से स्टेट्स हैं उनके नाम लिए गए बजट के गया और महाराष्ट्र को या दूसरे जो राज्य देखिए जहाँ जहाँ अभी उत्तर प्रदेश में बीजेपी हार गई यूपी को भी कुछ नहीं मिला है भाई लास्ट बजट में पूरे बजट में अयोध्या और राम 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 हो रहा था पूरे बजट में राम मंदिर अयोध्या अब अयोध्या और राम का जिगर तक जिगर तक नहीं देखो आप सत्ताईस जुलाई को नीति आयोग की जो मीटिंग है उसमें जो इंडी ब्लॉक के रूल्ड पार्टीज है उसके क्या क्या वो करेंगे क्योंकि मैंने हम कल इंडिया के मीटिंग में इस प्रकार का प्रस्ताव आया है खास करके तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन जी स्टालिन जी की तरफ से प्रस्ताव आया है जिस तरह से तमिलनाडु के ऊपर अन्याय हुआ है तो स्टालिन जी इस मीटिंग को मीटिंग को उपस्थित नहीं रहेंगे तो यहाँ एक प्रस्ताव आया है कि इंडिया ग्रुप के सभी मुख्यमंत्री ने निर्णय लेना चाहिए नीच के पे आप किस तरह से रिएक्ट करते धर्मेंद्र प्रधान कहते हैं राहुल गांधी इनको माफी माफी मांगनी मांगनी चाहिए चाहिए अरे भाई तो तो ये क्या सत्यमेव जयते बोलेंगे सत्य से उनसे क्या नाता है न्यायालय के दीवार पर जो सत्यमेव जयती की जो एक तस्वीर लगी होती है ना उतार दो जिस प्रकार के निर्णय आजकल आ रहे हैं वो निर्णय सत्य में जयती से मेल नहीं खाते जैसे महाराष्ट्र में एक अनकॉन्स्टिट्यूशनल सरकार चल रही है और न्यायालय सर्वोच्च न्यायालय वहाँ नजरअंदाज कर रही है अनकॉन्स्टिट्यूशनल आप संविधान के रखवालदार हो हजारों विद्यार्थी युवा सड़क पर उतरे हैं और आपने इतने लोगों को पकड़ा है पेपर ड मामले में तो क्यों पकड़ा है फिर छोड़ दो उनको धर्मेंद्र प्रधान जी वो उस झूठ देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाइक, फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका